नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
राम राम, ये जेवाय.
दुपारी ताई म्हणल्याप्रमाणे बघा मटण तयार आहे. ताई ना आमच्या
मला माहित असतंय, पण मेन मुद्दा का नाही, दिरानं मलाच खायला आणलं नाही. काय काय करायचं?
हा
काय करायचं, तू खात नाही मटण म्हणजे.
मी आधी गप बसली, पण हिडीवात म्हणून दाखवावं बघा म्हणलं, म्हणून म्हणली बघा मी. माझ्या मनात तर काय राहत नाही.
अगं तसलं थ- थंडी दिवसात तसलं श्रीखंड ब्रिखंड खाऊ निघ.
होय, असलं मटण खावं आहे का नाही?
हम्म.
मग भजी पिजी कुठं नव्हतं काय हॉटेल पिटल?
अगं तसं तसल्यानं वजन वाढतं.
तेलकट न वजन वाढतंय.
हा
आज बोकडा मटण आणले बघा, रगील झरप येत आहे आज.
खावा, बेतच खावा, पैसे नाही म्हणता येईल, बेत खाताय.
आता ज्या आयला का मेल्यावर का संग नाही जाई.
बायको कामाला जाते आता, उडवाय नका काय.
हा, पोरीच्या वाढदिवसाला ठेवा आता पैसे
बायको माझी रोज तीनशे रुपये हजेरी जाते या, त्यामुळे तीनशे आलेले इकडे पाक खाऊन घालवायचे लय भराय नाही.
हा आज बोकडाच आणलंय नवऱ्यानं.
मग काय, चिकन मटन
बायकोसाठी.
आणि काम हाय आणि भाऊजी गेले ते बघ हे काम करून
मास.
अगं खाल्लेलं चांगलं असतंय, पैसे जाऊ दे गेलं तर पण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे.
आलं. तुम्ही कधी खाताय?
ए ए मनुष्य मेला का पुन्हा खायला येत नाही.
मनुष्य
अरे किती भाकरी झाली त्या, बास झाली चपात्या.
बस आहे बस.
लगा तीन तीन भाकरी वाढणार आहे आज.
वाडा द्या भाऊजीला, चपात्या खाऊ दे.
पाहुणं वडकाडाय रगील झार, सुट्टी द्यायची नाही.
आता पाहुणे तुमच्या एवढं खाते नाही मी.
एकाच राव काय करा, ही गडी एवढा शाकाहारी मध्ये लागलाय आमच्या.
अरे बटाट्याची भाजी वाढली.
बघा त्यांनी मार्गशीर्ष महिना पाळलाय तर तुम्हाला नको वाटतोय.
काय करायचं नाही, त्याला ज्या दिवस जगायचं आहे, आम्हाला ज्या दिवस जगायचं नाही. त्याला ही मानवी मागणी घेऊन यायची सगळी.
हा, खरं आहे, खरं आहे.
<laughs> आम्हाला लवकर आपलं मोकळं होयाचं आहे, खाऊन पिऊन आपलं.
खरंय खरंय. म्हणजे जाताना परत द्यायला जा, मनात नसून आपल्याला खाल्लं नाही लागा.
बरोबर आहे का? मग मग काय, ए ए पुन्हा मागं वळून त्यांना अचानक म्हणून ए माझं खायचं राहिले.
नाही खा बघ त्यांना
चपाती पण हाय त्या आणि मला काय पण चालतंय या, आपण गडी सटर बटर भरला या.
तुम्हाला. होय, सटार बटर वरलं असतं म्हणजे मग मटण आणलं असतं.
अगं मटन ही सटर बटर झाले ग.
अरे बाळ चटर बटाड आहे.
माणसं म्हणायला लागली रोज मटणाशिवाय तुमच्यात काय नाही
रगेल झाड वाड्यावरचा बेत आहे बघा,
हा,
म्हणायला लागली सगळी.
वाड्यावरचा बेत आहे बघा, वाड्यावरचा.
खायला ढिलं पडाय नाही, किती पण खाऊ दे, करार चालू.
वाढ की भाऊजीला भाकर ग.
दोघं खाऊ दे चपाती त्यांना.
मी म्हणलं आपल्या चेष्टांत चपाती वाढलीच मी.
अगं हे कोण खायचं इतक्या माहिती आहे ते तेच काय तवा
करायचं मटणा संग भाकरी छान लाग.
हंडा घेते पण तेवढी खाऊ देते.
आबा तुझ्या जेवणार आहे.
मी अगोदर जेवली पाच रास.
कुत्र्याला कर मोठी भाकर.
किती भाकरी येतात मग बघितलंस का?
नाही ते बघितलं
अ थोडं खावा की तुम्ही, तुम्हाला रसद दिल तुम्ही सगळं.
नाही नाही असू दे, पण लय पोट भरले माझं.
शिजलंच नव्हतं तर कुठं देते.
मटण शिजलं
मित्रांनो मी अगोदरच सगळ्या जेवली बघा शिजायच्या आधी.
नाही माणसाला आबाला वाढलं नाही, आमच्या वीला आबाव नाही काय यायचं.
राहिले तर वडतो म्हणा सकाळी मी.
एकाच राव कशी झाली भाजी?
मीठ फीट काय
लय पोट भरेल.
कोण?
गोड घ्यायची तुम्ही का लावायचं चालतो तोंडाला.
रसा घे की, चांगला असते रसा पेलेला.
अरे अवघड
मार फरक.
भाऊजी तुम्ही मारावा.
पाहुणं लाजू नका.
ते काय पाहुणं खात नाही तर त्यांना एखादा घोट देऊन चौतर बघू दे.
अहो भाऊजी मला आणलं सकट नाही की नाही त्या पाहुण्याला तर तुम्ही आणायच नाही मी.
जेव्हा यावी तरी म्हणा की
काय
हा काय श्रीखंड वगैरे काय
आता काय तसं तसलं खाय नसतं ते.
हा असलं मटण खायला जायचं.
आधीच करताय म्हणा.
हम्म वजन वाढत असलं ना.
वय वजन वाढू द्या आमचं.
झालं ताय, दोन रोजानं बर्थडे आपण केक खाऊ.
वजन वजन कमी करा, वजन
कशाचा केक खाती या, गुरुवारीच केक येतो या.
केक खायचा तसा गुरुवार सोडायचा आहे का नाही मित्रांनो?
वजन कमी करायचं असलं तर मटण खायचं.
ताटात घेऊन बसायचं जास्त.
आणि तसला आणायचा अं, कसला शाकाहारी, शाकाहारीच का
कसला असेल का तसला असेल.
तसला आणायचा बघा शाकाहारी केक. वाढू द्या मला हे कालवून
आईस केक आणतोय तुम्हाला.
कशाचा आईस केक आहे चांगलं गोड लागत नाही या. उगा अण्णा का तोंडात चव घालवाय गोड आणा.
लागतंय म्हणते ती गोड ग, पर त्याला गार करावं लागतं या.
नको नको माझ्यासाठी आपलं तसलं आणा मग.
मला
तसला मी काही खात नाही आईस केक, गोड लागत नाही, गोड नसतंय त्यात.
अगं मी सगळं टेंभुर्णी फिरून आलो, पर साधा वडा चहा सुद्धा पिल नाही कुठं, कारण संध्याकाळी वड काढायचे म्हणलं.
हा होय होय. हम्म पण मी
भाकर घ्या,
काय का कराय का नाही?
म्हणलं होतं का नाही,
होय.
आव पण माझा हिडीव कराय गेलती त्या मावशीला म्हणलं माझा दीर मटण घेऊन येतोय.
हम्म
मागा पाण्याला गेली तेव्हा काय करताय, मी म्हणलं मटण घातलीस नाही, तुम्ही म्हणलेलं खरं झालं अहो म्हणले ते.
नाही म्हणा.
मी म्हणलं माझे शब्द कावाच खोटं होत नाही हो. भाकरी मग बरकत यायला लागत
भाजी घ्या बरं का, लाजू नका.
बघा चुलीवरचा स्वयंपाक आहे, चुलीवरच्या स्वयंपाकाची टेस्ट कशी आहे.
नाही गॅसवरची आहे म्हणाय नव्हतं तुम्ही
नाद खोळा
ती नाही त्याची
मला कुठला गॅस आणायचा इथं,
घरचं आणू या की आता संपत आला असेल आता.
फपुटा आहे सगळं फपुटा.
भाजी घ्या.
हाय हाय थांबा थांबा बस बस लय झालं.
घ्या पाहुणं, लाजू नका.
लाजाई नाही, नाही म्हणाय नाही.
गोट वडा की गोट वडा नाही पितळे जावं नाही गडी तोंडाला काय हा लावायची जरा घ्या फुरकी मारा जरा.
त्यांचा जीव तुळू तुळू व्हायला.
अरे पित पितळी वाढणार गाडी हजार किंग घालून बसलाय, खांड्या खाल्ला याला
अरे गाडी गार लागते.
मी तर खातो, मी तुमच्या वाटण्यास येईल नसतं मग काय आता
काय लागा.
काय करायचं आता आपण?
नाही लागाय
तोंडाला पाणी सुटलंय बघून, पण ती महिन्यानं लय आडवान.
नाही लागाय. बरं मीच मीच मारतो फुरका आपला.
महिन्यानं आडवाडलं काय.
नाही नाही महिना संपल्यावर या तुम्ही.
लागा लय जबरदस्त लागतो लागा. अरे
काय लांब घर नाही.
इथं बघा सगळं पाहुणच आहेत आपलं.
इकडे बी तुम्हाला काय दिली बरं
अरे सगळी महाराष्ट्रात पाहुणी जायची आपली.
मग एक दोन लवटे पाहुणं आहेत आणि एक हाके पाहुणा आहेत.
हम्म
भाकर घ्या.
कांदाही घ्या.
पुरतोय का चिरू कांदाचं?
पूनम, ए पूनम, त्यांना भाकरी दे की ताटात थोड्या मोडून ठेवू.
हो दिली की मुडती घ्या.
चपाती दे मला इकडे.
नाही घ्या भाकर.
भाकर घ्या भाऊ,
नो चपात शिळे कशा राहायला
हाय त्या घ्या घ्या. शिळी भाकरी राहते पुन्हा शिळ्या.
हाय बाद झाली बाकी.
खावा खावा घ्या भाकरी घ्या आता.
घ्या भाकरी, मटणात भाकरी वाट घ्या. परत माणसाला भाऊ जाईन मला भाकर वाट.
काला करून खा रे, नुसता टेकू नकोस.
लाजत नाही, लाजत नाही.
इका असं भाकर घे घे
घ्या घ्या भाकरी.
हाय.
पूनम, एकाचा भाकरी दे का
ते काय ताटात मोडून ठेवलंय मी.
मित्रांनो, ह्या गाड्याला एखादी पोरगी असली तर बघा.
दोन गडी आहेत इथं.
हे दोघं बी आहे ती.
हा ह्या दोन गाडी असली बघा, असली तर धनगराच वागायचं बघा. हे जरा असली तर बघा एखादी कोण सोयरी जुळवू आपण. उद्या प सगळ्या कल्याण एकामेकाच्या
नाही खरंच बघा बर का,
काय लय आपल्याला शिकले सवरलेले नको, आपल्या रानात काम करणारे पाहिजे, शेतकरी आहे ती.
नादानं. हम्म
नाहीतर शिकलेले आणून ही तर कुठं लावायची शॉपिंगला तिला न काय ती ब्युटी पार्लरला, तसली काय नको बघा आम्हाला. साधी सिंपल गावाकडची शेतीवाडी अशी माहित असणारी पाहिजे.
तिनं रानात नाही काम करू द्या, तिला शेती तर माहिती पाहिजे.
चमच्यानं घ्या की बटाटे.
नाही येतं का?
सुख करावं तर म्हणलं काम करून पोट भरत नाही म्हणून
पळी त्यात भरली
नाही नाही पातळ बरं बस बस बस.
पाताळच बरं काला करून खायला. आमच्या इकडल्या माणसाने बघा काला करून खाया सवय.
तसलं टेकून नाही होत कुणाचं पोट भरत. आमच्या ताईच भरत नाही, त्याच्यावरूनच आम्ही ठरवलं.
बघ इथं कोणी काडी पीठ लावली का बघ की.
हम्म.
वटकाना बिटकाना नसते ते आमच्या.
हा
कांदा टाक जरा.
चिरू का?
त्यात लागले.
कांदा संपलं भाऊजी,
आज बुधवार होता.
उद्या बुधवार आहे.
उद्या बुधवार आहे, आज मंगळवार आहे.
तुला तर काय रे देवा.
हा आज
तुझ्या स्वप्नात आलंय वाटतं.
बघा ही आरावरची भाकर.
तू आता विसरली वार.
अय मित्रांनो बघा ही आरावरची भाकर खमांग खावा.
आराची भाकर दावा.
अगं वाढ की बारबाड यात
बरबाट वाढ तिथं काय मसुबाचं बरबाट आहे.
हमचा आपण ढिला पडू नको.
होत नाही आहे बाय.
ढेला पडत नाही, अजिबात ढेला पडत नाही.
हे माझी आहे तर. हाय हाय हाय.
हात काढा थांबा.
नाही नाही पाहुणेच लाजते.
पाहुणे घेतच नाही तर तुमचं का करायचं? भाऊजीचं आमच्या लाडकं पाहुणा आहे ते.
भाकर ती काय पाहुणे लागले खरम गरम पापडी भाकर, रग्गील झार भाकर
पावणे चार भाकरी लेक लागली पाहिजे बाबा.
पाहुण्या नाही, आबा पाहुणे नाही तर म्हणून खायना आज कमी. आबा थांबलं नाही जोडी नाही.
घ्या, गरम गरम भाकरी.
भाकरी घ्या.
हाय बस.
पूजा कटाळी पाहिजे
अय कटळात नाही मी ये रात्रभर भाकरी ठोकेल, टेन्शन घेऊ नका.
ना.
हाय तेवढी ताकद कुठं घालवायची भाकरी.
भाकरीत घालवाय नका.
आधीच तर दिराने मी डोली वाढते म्हणून काय सकट आणलं नाही मला खायला.
आणि मला आणलंय काय खायला? हा मगापासून ऐकते ही तर मला आणलं नाही, मला आणलं नाही.
अगं बायको काय नाही आणली, चालती बायको गप्प पडती.
मित्रांनो.
हा, मला नाही पाहिजे होतं की.
तर मित्रांनो असू द्या, ही रागाला आली शेवटी भाऊज ती भाऊज रुसती फुगतीच. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. कसं झाला बोकडाच्या मटणाचा बेत, कोण खात असलं तर या खायला. Bye bye.